नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचशा दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण की त्याचे अनेक कारणं आहेत. मुळामध्ये काय आहे की आपल्या यूट्यूबमधील जे व्ह्यूज आहेत त्याचा अल्गोरिदम बदलल्यामुळं त्याला व्ह्यू डाऊन झालेत. त्याची ही निराशा मनामध्ये नव्हती. आपण आपलं काम करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु एक गोष्ट लक्षात आली की आपली जी मी जी स्वतः जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो ती माहिती इम्पॉर्टंट खरोखर होती, कारण की त्याच्यामध्ये काही चुकीचे सल्ले दिले नव्हते. अनेक शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, कारण की आपण फेसबुकवर आपलं पेज आहे आणि फेसबुकच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे सल्ले आपण त्याच्यावरती घेतो, त्यांचे अनुभवही त्याच्यावरती घेतो आणि त्याच्या माध्यमातून आपण एक पूर्ण काउंट करून आपल्यापर्यंत चांगला सल्ला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता बरेच जण म्हणतात की नाही बाबा की फेसबुकवर काय खरं, याच्यावर काय खरं, तुमचं स्वतःचं नॉलेज वापरा. कारण की काही गोष्टी कशा असतात माहिती आहे का, अनुभवाव्यतिरिक्त आपण सांगू शकत नाही. आता एक उदाहरण धरून घ्या, एखादी गव्हाची बॅग आहे, ती कोणती चांगली आहे हे आपल्याला सांगायचं आहे, मग ते आपण कसं सांगणार? आपलं स्वतःच्या क्षेत्रामध्ये आता एक उदाहरण धरून घ्या, आता माझं एक क्षेत्र आहे, 1 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये मी आजीची एखादी बॅग गहू पेरला होता, परंतु त्या गव्हाचं जे उत्पन्न आहे तर ते मला एका 20 क्विंटलचं आलं, परंतु तेच 20 क्विंटलचं उत्पन्न जे आहे तर ते इतर शेतकऱ्यांना येईल, तर हे होईल की न होईल हे आपल्याला सांगता येत नाही. कारण की जमिनीचा पोत वेगवेगळ्या स्वरूपाचा आहे, हलकी भारी जमीन आहे, पाण्याचे वापसा कंडिशन वेगळी आहे, पाण्याची स्थिती वेगळी आहे, म्हणजे सगळं काय त्याचं नियोजन आयोजन सगळं सगळं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल आहे. मग आपण हीच कंडिशन माझाच अनुभव जर तुम्हाला मी जर सांगितला तर ते काय खरं नाही. म्हणजे कशामुळं खरं नाही, कारण की प्रॅक्टिकली प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये वेगवेगळी मेहनत केलेली असते. परंतु आपण ओव्हरऑल ॲव्हरेज म्हणजे एक उदाहरण धरून घ्या, 100 मुलातले 90% मुलं जे पास झालेत, परंतु आपण ॲव्हरेजली काय म्हणतो माहिती आहे का, की ॲव्हरेज जो स्कोर आहे मुलांचा तर तो किती आलेला आहे की 50% आला किंवा 60% आला किंवा 70% आला. तसंच आपण ॲव्हरेजली आपण काढू शकतो की नेमकं शेतकऱ्यांना उत्पन्न कोणत्या बॅगला ॲव्हरेजली जास्त झालं. जर आपल्या एखाद्या फेसबुकच्या पोस्टवर आपण एखाद्या म्हणजे विचारलं शेतकऱ्यांना की एक सांगा मला की कोणत्या वर्षीची जी गव्हाची बॅग आहे तर ती चांगली आहे, तर त्याच्यामध्ये 100पैकी 50 कमेंट जर एखाद्याने अजितच्या दिल्या किंवा श्रीरामच्या दिल्या किंवा इतर बॅगेच्या दिल्या, लोकवनच्या दिल्या, कोणत्याही बॅगेज दिल्या, तर आपण समजू शकतो की 50% म्हणजे काय की बाकीच्या बॅगी ज्या आहेत तर त्यांच्यापेक्षा ही बॅग काय आहे तर सगळ्यात चांगली बॅग आहे, आणि तो आपण इतर शेतकऱ्यांना काय करू शकतो तर सजेशन देऊ शकतो. मग ह्या सजेशननुसारच आपण शेतकऱ्यांना काय करत होतो की आपले अनुभव शेअर करत होतो. परंतु नेमकं काय झालं की माझ्याकडून काही चुका झाल्या आणि त्या चुका मला आजही मान्य आहे. मी कधीच बोललो नाही की ह्या चुका माझ्याकडून झाल्या नाही, कारण की माझी जी मांडण्याची पद्धत आहे, मला कोणतीही स्क्रिप्ट तयार करून मला शेतकऱ्यांसमोर मांडायची नसते. माझ्या मनाला जे भावतं ते मी सरळ मांडतो. परंतु याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांना तो व्हिडिओ आवडत नाही आणि तिची परिस्थिती आज अशी झाली की शेतकऱ्यामध्ये एक नाराजीचा सूर झाला आणि आपल्या चॅनलकडे सर्व शेतकऱ्यांनी काय झालं तर पाठ फिरवली. परंतु आपली जी मेहनत आहे किंवा आपले जे कष्ट आहे ते आजही चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना आवडेल 100% सांगतो, आज नाही तर तुम्ही एक दिवस का होईना आपल्या चॅनलवरती येऊन 100% सांगाल की फायदा झाला. कारण की बघा काय असतं, 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला, त्याच्यामधले एखादं औषधाचं आपण महत्त्व सांगत असताना तो व्हिडिओमध्ये जे आहे तर एकच मिनटं ते औषधाचं महत्त्व असतं, बाकी 4 मिनटं हे फापट पसार असतो, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. परंतु आमचं कसं आहे, इन्कम सोर्स कमी वाढण्यासाठी हा जो प्लॅन केलेला असतो, कारण की जेवढा जास्त वेळ तुमच्या पेजवर किंवा तुमच्या चॅनलवर थांबून धरायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला काय करणं आहे तर फापट पसारा सांगणं आहे आणि त्यासाठी पूर्ण ही षडयंत्र केलेलं असतं. परंतु याच्यामध्ये आपण 2-3 मिनटं, 2च मिनटाचा, 3 मिनटाचा व्हिडिओ आपण बनवत होतो आणि त्याच्यामध्ये सर्व सांगण्याचा प्रयत्न करत होतो. हे शेतकऱ्यांना सहजासहजी आवडत नसेल. आपल्या फेसबुक जे पेज आहे sheti eak shastra नावाचं, त्याच्यावरती तुम्हाला लिखित स्वरूपाची जी माहिती आहे तर ती आपण तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे त्याला फॉलो करा यूट्यूबवर तुम्ही, कारण की याच्यावर पैसा कमवणं हा उद्देश नाही आहे. तुम्ही यूट्यूबवर मला जरी सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर तुम्ही 100% फेसबुकच्या माध्यमातूनही तुम्हाला ती माहिती मिळू शकते आणि यूट्यूबपेक्षा चांगल्या चांगल्या प्रकारची माहिती आणि मुद्देसूद लेखन. कारण की काही जणांचं कसं असतं, शिकवणं जमत नाही परंतु लिहिणं जमतं. त्या प्रकारामध्ये आपल्याला काही गोष्टी जमत नसतील तरी आपण ते चांगल्या प्रकारे मांडू शकतो आणि ते लिखाणाच्या स्वरूपातून आपण ते मांडलेलं आहे. तुम्ही 100% आपल्या पेजला अनेक जण फॉलोही केलेलं असेल, कारण की आपल्या फेसबुकला सुद्धा 17,000 प्लस फॉलोअर आहे, त्याच्यामुळं आपणही त्याच्यावरती फॉलो करू शकता. आणि यूट्यूबवर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.